नमस्कार प्रेक्षक हो, जीवनाचे खरे स्वरूप आणि मोक्षाचा मार्ग शोधण्याचा प्रवास नेहमीच अनोखा आणि खडतर असतो. आज आपल्याबरोबर आहेत लहू सोनवणे, जिल्हा औरंगाबाद, ज्यांनी वर्षानुवर्षे पारंपरिक भक्तिमार्ग आणि गुरुशरणात राहून आध्यात्मिक समाधानाचा शोध घेतला. लहू सोनवणे यांनी पारंपरिक हिंदू रीतिरिवाजांपासून नरेंद्र महाराजांच्या सेवेतील अध्यक्षपदापर्यंतचा प्रवास केला, पण त्यांच्या अंतर्मनात असलेल्या परमेश्वराच्या शोधाला समाधान मिळत नव्हते. संत रामपालजी महाराजांचे ज्ञानगंगा पुस्तक वाचल्यानंतर त्यांच्या जीवनात एक अद्भुत बदल घडला. त्यांनी त्यांच्या पारंपरिक भक्तीच्या मार्गाचा त्याग करून दोन हजार वीस साली संपूर्ण कुटुंबासह संत रामपालजी महाराजांच्या शरणागतीचा मार्ग स्वीकारला. त्यांच्या अनुभवांमध्ये परमात्म्याच्या दयेने त्यांच्या कुटुंबातील आजारांवर मात मिळाल्यापासून आर्थिक संकटापासून उभारण्यापर्यंत आणि आत्मिक शांततेच्या दिशेने चाललेल्या प्रवासाचा उल्लेख आहे. चला जाणून घेऊया लहू सोनवणे यांचा प्रेरणादायी प्रवास आणि संत रामपालजी महाराजांच्या शाश्वत भक्तीचा त्यांच्या जीवनावर कसा प्रभाव पडला हे त्यांच्या स्वतःच्या शब्दात ऐकूया.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
लहू सोनवणे.
आपण कुठून आलात?
मी मुक्काम पोस्ट आंतर, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी शेती करतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
नऊ ऑगस्ट दोन हजार वीस.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही जी हिंदू धर्मामध्ये जी पारंपरिक जी भक्ती आहे ती आम्ही करत होतो. जसं गणपती बसवणं, नवरात्रामध्ये आमच्या घरामध्ये घटस्थापना व्हायची. त्याच्यानंतर आम्ही त रोज नवीन नवीन माळ बनवणं, ते बनवणं. आमच्या गावात देवी रेणुका माताचं देवीचं मंदिर आहे, तिथं जायचं, आरती, ते आम्ही अशा साधना पारंपरिक करत होतो.
जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी पारंपरिक भक्तिविधी आहे, सण उत्सव आहेत, देवी देवतांची पूजा आहे, ह्या भक्ती साधना आपण करत होतात. मला विचारायचं की आपण यापूर्वी अन्य कोणी गुरु धारण केले होते का?
हो, मी नाणीचे जे नरेंद्र महाराज आहे रत्नागिरीमध्ये, त्यांना मी गुरु केलं होतं. आणि त्यांनी जी काही भक्ती साधना मला सांगितली होती ती मी करत जायचो. आणि तिथं आमच्या गावामध्ये जो रविवारी सत्संग भरायचा, त्या सत्संगाला आवर्जून मी माझ्या पाठीमागं कितीही महत्त्वाचं काम असू ते मी सोडून द्यायचं आणि पहिलं सत्संगात तिथं जाऊन सगळी तिथं सेवा करू लागायचं, चटाई आथरू लागायचं की मला मनातून मी ती भक्ती करत होतो. आणि ते करत असताना आम्ही सगळी जी टीम मंडळी आहे त्यांना माझी सेवा खूप पसंत आली. त्यांनी सांगितलं, लहू तू तुझ्या तुझ्यावर आम्ही काही जबाबदारी देतो आज, तू काय कर आजपासून सचिव पदावर राय म्हणेन तू. मी म्हणलं हो, म्हणलो काय हरकत नाही. मी आजपासून एवढी मोठी मला सेवा भेटू राहिली, मी कशाला नाही म्हणू. आणि त्या सेवेवर बी मी चांगलं काम केलं. जवळजवळ ती नरेंद्र स्वामींची भक्ती मी चौदा पंधरा वर्ष करतच होतो. आणि ते करत करत असताना शेवटीच्या वर्षी मला तिथं जसं अध्यक्ष बनवलं गेलं त्या सेवा केंद्राचे, माझी सेवा पाहून की बाबा तू आता सेवा केंद्राचा अध्यक्ष हो म्हणीन. तर मी ती बी जबाबदारी स स्वीकारली की जसं आम्ही ठरवायचं, जे काही आमची टीम असायची की आता आपल्याला नाणीला जायचं आहे, आपल्या गुरुचे आदेश आले तिथं असा असा कार्यक्रम आहे, तिथं तिथं अमुक अमुक संत महंत सगळे जमा होणार आहे. तर आम्ही गाडी करायचं. गाडी करताना जेवढे काही तीर्थक्षेत्र त्या रूटला यायचे आमच्या, ते सगळे रूट आम्ही अगोदर लिहून घ्यायचो. किंवा आपल्याला जाताना मोरगाव गणपतीला जायचं, मोरगाव गणपतीवरून परत आपलं जेजुरी जेजुरी करायची, जेजुरीवरून मग डायरेक्ट आम्ही ना नाणीला जायचं. तिथं जो काही दिवसभराचा दिनक्रम चालायचा, मग त्याच्यानंतर मग संध्याकाळी तिथं आराम करायचा. मग तिथला जो कार्यक्रम संपला का परत आम्ही रूट बदलायचं, महालक्ष्मीला यायचं कोल्हापूरला, कोल्हापूरवरून पंढरपूरला यायचं, पंढरपूरमध्ये गंगेमध्ये आंघोळ वगैरे तिथल्या झाल्यानंतर विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आणि मग असं घरी यायचं. असं दिनक्रम आमचं दरवर्षी चालूच राहायचं.
अ, सर, जसं तुम्ही सांगितलं की आपण पूर्वीपासूनच भक्तिमार्गात होतात आणि आपण नरेंद्र स्वामी महाराजांनासुद्धा गुरु केले होते आणि त्यांनी जी भक्तिविधी दिली होती तीसुद्धा आपण करत होतात आणि आपण एक मोठ्या पदावर गेले होतात, अध्यक्ष होतात, सगळं आपण त्या संस्थेचं आपण क कार्य आपण सांभाळत होतात, अनुयायींना आपण घेऊन जात होतात, आणत होतात आणि जे काही त्यांचे उपक्रम होत होतात त्यामध्ये आपण अग्रस्थानी आपण सेवा करत होतात. तर हे सगळं सोडून आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसे आलात आणि संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला?
सर, मी त्या मार्गामध्ये भक्ती साधना करत असताना, सेवा करत असताना आम माझे जे पाहुणे होते ते माझ्या घरी येत जाय करायचे. आणि त्याच्यात माझी ताई, माझे मेवणे यांनी संत रामपालजी महाराजांची जी भक्ती आहे ही समजून घेतलेली होती. आणि त्यांनी मला ज्ञानगंगा पुस्तक घरी आणून दिलं. त्यांनी सांगितलं की लहू, तू ही जी भक्ती करतो याच्यापासून तुला काय लाभ मिळणार आहे? मी म्हणलो आता ही भक्ती आपण कशासाठी करतो, तुम्ही कशासाठी करता? की आपला मोक्ष व्हायला पाहिजे. जन्माला आल्यानंतर आपलं जर काही कर्तव्य कोणतं काही उरत असेल तर ते म्हणजे मोक्षासाठी भक्ती करायची, इतर कुठल्याही लाभासाठी करायची नाही. तर ते म्हणले शंभर टक्के म्हणीन तू म्हणतो ते खरं आहे, पण मोक्ष होतो कसा म्हणीन, मोक्ष म्हणजे नेमकं काय? तर मी म्हणलो मोक्ष म्हणजे परत ह्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकायचं नाही वा, परत वापस जन्माला यायचं नाही. मग ते म्हणीन पण ते तुझं होत नाही म्हणीन. आता होत नाही म्हणल्यावर मी म्हणलो आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गुरु केले पाहिजे, गुरुशिवाय मोक्ष होत नाही. मी गुरु केले, मी जे गुरुंना सांगितली ती सेवा पण करतो, मग माझा मोक्ष कसं काय होत नाही? त्यांनी सांगितलं त्याचं कारण असं आहे की आपल्या शास्त्रानुसार जो कोणी गुरु आपल्याला भक्ती सांगन त्याने आपला मोक्ष होणार आहे. पण मी माझी इकडं सगळी उत्कृष्ट असल्यामुळं मी त्यांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. जवळजवळ दोन चार वर्ष त्या गोष्टीत लोटून गेले, पुस्तक माझ्या घरी राहिलं. मग एक वेळ अशी आली की माझ्या गावामध्ये संत रामपालजी महाराजांचे जे भक्त आहे त्यांची मोठी टीम आली, पुस्तकं घेऊन आली. असे त्यांच्याकडं बरेच चार पाच प्रकारचे पुस्तकं होती, ज्ञानगंगा, जगण्याचा मार्ग असे. तर मी म्हणलो हे कोणाची टीम आली बाबा, सगळे लोक जमा झाले पुस्तक घेण्यासाठी. मी बी गेलो, मी म्हणलं हे पुस्तक तर मला आलेलं आहे गाड्या, माझ्या घरी आलेलं आहे माझं पुस्तक, आता हे पुस्तक आपण घ्यायची गरज नाही. पण तरी बी जे होतं पुस्तक ते ते नाही घेतलं मी, आपण दुसरे दोन तीन पुस्तकं खरेदी केले. वीस रुपये त्या पुस्तकाची किंमत होती. पुस्तक घेऊन मी घरी गेलो आणि जे पहिलं पुस्तक दिलं होतं मला माझ्या पाहुण्यांनी ते मी बाहेर काढलं आणि ते ज्यावेळेस मी वाचायला लागलो तर अक्षरशः मला एक धक्काच बसला असं म्हणावं लागेल. की कसा धक्का बसला की मी आतापर्यंत जे ऐकत आलो तर हे काय ऐकत आलो, तो मला काय सांगावं, ते पुस्तक म्हणजे माझ्यासाठी असं होतं की माझी पायाखालची वाळू सरकणार असं होतं. इतक्या वर्षापासून ते पुस्तक ते आपल्या घरात होतं आणि हे परमात्मा मला बुद्धी दिली नाही, मी स्वतःच्या मनाला, कारण त्याच्यात असं लिहिलं होतं भगतजी, तुम्हाला काय सांगावं की मला काही सुचाना की मी म्हणलो हे परमात्मा हेच सत्य ज्ञान आहे. कारण या पुस्तकामध्ये एकूण जी एक शब्द असा होता की त्याला प्रमाण होतं आणि मोक्षाचा आपण कुठून आलो, आपल्याला कुठं जायचं, हे सारं त्या पुस्तकामध्ये डिटेल असा नकाशा दिलेला होता. आणि त्याला हे तेच ग्रंथ होते जी श्रीमद भगवद्गीता अनेक वर्षापासून माझ्या घरात पडलेली होती, ती मी उकलून काढली. आणि उकलून काढल्यानंतर की ह्या पुस्तकामध्ये जे दिलेलं प्रमाण आहे ते खरंच आहे का बाबा, हे उकलून पाहताना माझ्या लक्षात आलं की संत रामपालजी महाराजांनी जे ज्ञान दिलं ते ॲक्युरेट सद्ग्रंथाला धरून दिलं, एकही शब्द त्यांनी त्यांच्या मनाचा त्याच्यामध्ये टाकला नाही. माझं असं झालं का आता इकडं जावं का इकडं जावं, कारण ती भक्ती सगळं तिकडची ती टीम ती मला दिसत होती, तिथं जे भेट मला जे पद भेटलं होतं अध्यक्ष ते मला दिसत होतं. आणि इकडे एकीकडे तर मी हे बी हे करू शकत नव्हतो की हे ज्ञान खोटं आहे संत रामपालजी महाराजचं, कारण त्याला आपले शास्त्र प्रमाण होते. मग मी पाहुण्याला असाच एकदा फोन लावला की बाबा तुमचे गुरुजी असे असे म्हणतात, तसे तसे म्हणतात, त्याच्यामध्ये असे असे नियम आहे वा, मला तो मार्ग खूप आवडला पण नियम मला इतके जड जातात. म्हणलो ते नियम त्याने सांगितलं अरे लो म्हणीन काही नाही, तू नाम दीक्षा घे म्हणीन, एक तुला पहिल्यापासूनच कुठल्या व्यसनाची त्याची कशाची आवड नाही म्हणीन, तू चांगल्या मार्गात आहे म्हणीन, आणि तुला ही सगळी बुद्धी परमात्माच देऊ लागली म्हणीन, तू फक्त काय कर म्हणीन नाम दीक्षा घे म्हणीन. मी निर्णय घेतला की बाबा मला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायची, हे बाकीचे कोणी काही म्हणू म्हणू मला, कारण मला परमात्माची ओढ लागलेली होती. मी लहानपणापासूनच परमात्माच्या शोधामध्ये होतो आणि त्या ज्ञानगंगा रूपाने मला माझ्या घरी परमात्मा आल्याचं भासू लागलं. आणि तो आमच्या वडिलांना पण वाटलं का आपण नामदीक्षा घ्यायला पाहिजे, ते बी आजारी राहायचे आणि जी पूर्वी आम्ही जी भक्ती करीत होतो त्याच्यामध्ये ते खूप टेन्शनमध्ये आले होते, कारण आमच्याकडे ती भक्ती करत असताना आमच्या कोर्टामध्ये वगैरे भांडणं वगैरे असे भरपूर काही म्हणजे असं शांती नव्हती जीवाला समजा. आणि त्याच्यामुळं ते पण म्हणे का बा मला पण नामदीक्षा घ्यायची. आणि मग आम्ही नऊ ऑगस्ट दोन हजार वीसला सर्व कुटुंबांनी, आमच्या कुटुंबामध्ये माझ्या भावाचे मुलं, माझी समजा पुतणी, पुतण्यांनी, माझ्या लहाना भाऊ, त्यांची मुलगी, माझी मिसेस, आई वडील यांनी सर्वांनी संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेतली.
अ, सर, मला या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून अशी विचारावीशी वाटते की आपण अ, जे नाणीजचे जे काही नरेंद्र महाराज आहे यांची आपण सेवा करत होतात आणि बरेच अ, वर्षापासून आपण ती सेवा करत होतात आणि आपण एका मोठ्या पदावर गेले होतात, एक अध्यक्ष म्हणून आपण ते त्या ठिकाणी आपण सेवा करत होतात. म्हणजे एक प्रामुख्याने एक मोठं स्थान आपल्याला अ, त्या ठिकाणी मिळालेलं होतं. बरेचसे भाविक आपल्याबरोबर येत होते, जात होते आणि एक मान आपल्याला मिळत होतात. तर हे सगळं गोष्टींचा त्याग करणं हे असं सोपी गोष्ट नाही आहे. तर आपल्या मनाने असा निर्धार कसा काय घेतला की आपण त्या पदाला त्याग केला, त्याचप्रमाणे त्या गुरूंची जी साधना आहे ती सोडली आणि आपण आज संत रामपालजी महाराजांचे शिष्य बनला आहात?
सरजी, ज्या ठिकाणी आपल्याला जे मिळत नाही किंवा कुठली एखादी वस्तू असो तर आपण इतर ठिकाणी जात असतो. तसं मला त्या ठिकाणी झालं की आपल्याला जी वस्तू तिथं पाहिजे होती किंवा जी भक्ती आपल्याला पाहिजे होती ती भक्ती ती त्यांच्याकडं नसल्यामुळं आणि ती भक्ती संत रामपालजी महाराजांनी शास्त्रामधून मोठून दाखवल्यामुळं माझा विश्वास झाला की बुवा आपण इतक्या वर्षापासून भक्ती करतो पण आपण कधी शास्त्र बघितलेच नाही. आणि आज हे संत रामपालजी महाराज शास्त्र खोलून दाखवू लागले. त्यामुळं मी हे जे बाकीच्या ज्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही की बाबा आपलं पदाचं काय होईल तिकडं, ते तिकडं तो मोठ्यापणा होता, फक्त एक पद म्हणजे मोठ्यापणा होता. पण संत रामपालजी महाराजांनी जे ज्ञान सांगितलेलं होतं त्याच्यावर माझा पक्का विश्वास झाला. म्हणून मी निर्णय घेतला की संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घ्यायची.
अ, सर, जसं तुम्ही सांगितलं की अ, संत रामपालजी महाराजांचं ज्ञान तुम्हाला सर्वप्रथम आवडलं, तुम्हाला तो मार्ग आवडला आणि परमेश्वराचा खरा मा- मार्ग काय आहे, परमेश्वर प्राप्ती कशी होऊ शकेल आणि मोक्ष कसा मिळू शकेल हे संत रामपालजी महाराज जे सांगतात त्याच्याकडे तुमचं लक्ष गेलं, तुम्हाला पूर्ण विश्वास झाला संत रामपालजी महाराजांवर आणि म्हणून तुम्ही त्यांच्या भक्तिमार्गात आलात. तर मला हे विचारायचं, जेव्हापासून आपण संत रामपालजी महाराजांचे अनुयायी बनले, शिष्य बनले, त्यानंतर आपल्याला आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये त्याचप्रमाणे आपल्या परिवाराला काय काय अनुभव आले किंवा काय काय लाभ आपल्याला या भक्तीमधून प्राप्त झालेत?
सरजी, सर्वात महत्त्वाचा म्हणजे परमेश्वरांनी जो आपल्याला हा जन्म दिला, ज्या जन्माला घातलं त्या जन्माचं मुख्य उद्देश जर काही असेल तर मोक्षाची प्राप्ती. इथं म्हणजे मोक्षाचा मार्ग मिळाला. परमात्माने ही कमी वेळेमध्ये आम्हाला इतके काही लाभ दिले की जसं आम्हाला मनामध्ये येतं तशी आमची गोष्टी घडती. पण माझा जो लहाना भाऊ आहे त्याचं लग्न झाल्यानंतर त्याला मुलगी झाली आणि मुलगी झाल्यानंतर ती मुलगी इतकी सुंदर की पांढरं पांढरं शिपीत, इतका कलर तिचा पांढरा होता. आम्ही म्हणलो की ही मुलगी इतकी गोरी कसं काय आपल्या घरामध्ये, समजा इतकं तो कोणी सुंदर गोरपान कोणीच नव्हतं, हे मुलगी इतकी गोरीपान कसं काय. आणि एक दिवस ती मुलगी थोडीशी आजारी पडली तीन महिन्यानंतर आणि तिला आम्ही दवाखान्यात नेलं. ते म्हणे बाबा ही मुलीला आजारी म्हणे काहीतरी, हिच्या शरीरात अजिबात रक्त नाही म्हणेन. आणि तिचे लघवी रक्ताचे सगळे रिपोर्ट मुंबईला पाठवले आणि मुंबईला पाठवल्यानंतर दोन दिवसांनी ते रिपोर्ट आले. ते सांगितलं की मुलीला थॅलेसेमिया या नावाचा रोग आहे म्हणे. तो रोग असा आहे म्हणे का शरीरामध्ये रक्त अजिबात वाढत नाही आणि रक्त हे तुम्हाला बाहेरूनच द्यावं लागेल म्हणेन. ते म्हणीन याच्यावर इलाज नाही म्हणीन, पण तुमचा जर खर्च करण्याची तयारी असेल तर वीस एक लाख रुपये खर्च करायची तयारी असेल तर तुम्ही त्याला मुंबईला नेऊन त्याचा इलाज होईल म्हणून आपण त्याचा कॉन्टॅक्ट लावू म्हणेन मुंबईला. आता आम्ही म्हणलो पण हे सगळं क्लिअर होईन का? तर ते म्हणाले ह्या रोगाचं कसं आहे नो गॅरंटीमध्ये असतं म्हणेन, तुम्ही विचार करून सांगा म्हणेन काय करायचं ते. मग आम्ही तिला घरी घेऊन आलो. तर त्यावेळेस ती चांगली झाली होती, कारण तिचं ट्रीटमेंट केली होती, तिला रक्त वगैरे लावलं होतं. मग नंतर सगळ्यांनी मिळून विचार केला, बा एवढा पैसा लागणार आहे, मुलीची नो गॅरंटी आहे, पाहुण्यारावळी म्हणेन दुसरं मूल चांगलं होईल म्हणेन त्याला, दुसरं मूल चांगलं होईल ही कशावरून गॅरंटी. मग आम्ही डॉक्टराकडे परत गेलो का आता याच्यानंतर तास होणार नाही ना. डॉक्टरने सांगितलं याची गॅरंटी सांगता येत नाही म्हणे, आम्ही फक्त प्रयत्न करणार, याची गॅरंटी काही आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. मग आम्ही तिची ट्रीटमेंट वगैरे चालू ठेवली. हे करत असताना आमच्या एक लक्षात आलं की म्हणलो बाबा तू संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घे म्हणलो, कारण त्या टायमाला आम्ही नामदीक्षा घेतलेली नव्हती. मग आम्ही संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेतली आणि जी दुसऱ्या मुलासाठी ज्यावेळेस त्याची ट्रीटमेंट सुरू झाली तर तो मुलामध्ये ते गुण नव्हते जे या मुलीमध्ये होते. एवढा मोठा चमत्कार डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाबा तुम्हाला दुसऱ्या मुलाची आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही, पण ते दुसरं जे अपत्य झालं ते एकदम क्लिअर झालं, त्याच्यामध्ये असे कुठल्याही प्रकारची की रक्ताची कमतरता असं काही भासून आलं नाही. हा एक आम्हाला लाभ झाला. आणि दुसरा लाभ म्हणजे असा झाला की आम्ही नामदीक्षा घेतल्यानंतर आणि त्या मुलीला पण परमात्माकडून नामदीक्षा दिली. नामदीक्षा दिल्यानंतर मग त्याची अशी आमच्यावर दया झाली की असंच एक मूल आमच्या गावामध्ये होतं की त्याला बी रक्ताची कमतरता होती. मग त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला एवढा खर्च करायची गरज नाही म्हणे, तुम्ही औरंगाबादला घाटीमध्ये त्याचा इलाज होतो म्हणे, तुम्हाला खर्च लागणार नाही, काही लागणार नाही. आणि मग आम्ही तिथं घेऊन गेलो त्या मुलीला, तिथं त्याचे कागदपत्र वगैरे सगळे काढले आणि तिथं तिला आता ट्रीटमेंट बिगर खर्चामध्ये सुरू आहे परमात्माच्या दयेनं. सरजी, मी इंदूर आश्रमला आमची जी टीम होती, समजा आम्हाला जी सेवा मिळाली होती ती सेवा आम्ही रात्रीला आमची सेवा होती ती सेवा केली आणि दिवसा पाटापाट आमची सेवा संपली. आम्ही आमच्या जागेवरती येऊन झोपलो. मी माझी बॅग जी होती तिच्यामध्ये मोबाईल, पैसे सर्व काही त्या बॅगमध्ये ठेवलेलं होतं आणि ती बॅग मी असं डोक्याला लावून झोपी गेलो. आणि ती रात्री सेवा असल्यामुळं ती माझ्या डोक्याखालची बॅग कवाशी निघून गेली हे मला समजलंच नाही. आणि मी ज्या वेळेस उठलो तर माझी बॅग नव्हती. मी सगळ्यांना, जेवढी आमची टीम होती त्यांना म्हटलं की बाबा माझी बॅग कोणी घेतली का, माझी बॅग कोणी घेतली का? सगळे म्हणू लागले. जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला माझ्या बॅगचा पत्ता नाही. आणि माझं तर असं झालं, कारण त्या बॅगमध्ये मोबाईल, पैसे, पण मी परमात्माला मनातली मनात परमात्माने जे नामची भक्ती दिली ती माझ्या मनात चालूच होती. आणि ती करत असताना मी एका जागेवर बसलो, विचार करू लागलो की हे परमात्मा, आता मी घरी जाणार, माझे कपडे बॅगमध्ये, माझा मोबाईल बॅगमध्ये, आता इतर तर इतर तर लोकं खूप हसतील माझ्यावर की तू गेला, बॅग हरून आला, मोबाईल हरून आला, आता काय करा परमात्मा, तुम्हीच मला त्याच्यातून वाचवा, माझा मोबाईल त्याच्यात आहे, पैसे त्याच्यात आहे, असं म्हणतोच मी मनातली मनात परमात्माला असं मनातून बो बोलू राहिलो मी. आता तेवढ्यात काय झालं, एक भगतजी आले आणि डायरेक्ट माझ्यापाशी आले आणि मला म्हणायला लागले की भगतजी, ही तुमची बॅग. आता माझी बॅग मला दिसल्याबरोबर मी सर्वप्रथम म्हणलो, ह्या याच्यामध्ये आपले पैसे, आपला मोबाईल आहे. लगेच ती मी बॅग घेतली त्यांच्याकडून आणि ती चापू लागलो, माझे पैसे आहे का, माझा मोबाईल आहे का? तर त्याच्यामध्ये माझा मोबाईल होता, माझे पैसे होते. आता मला आनंद, ज्या मी सुकलेलो होतो, पण मग असं अचानक माझं असं फुल उकळतं ना तसं मी उकळायला लागलो, हसायला लागलो आणि त्या भगतजीला म्हणू लागलो की भगतजी धन्यवाद तुमचे. आणि मी उठून बघतो की ज्या भगतजींना मला माझ्यापर्यंत बॅग आणून दिली ते भगतजी मला कुठं दिसाना. आता मला तर असं झालं की भगतजी तर कुठं दिसाना जाताना, आणि मी नुसतं वर पोहोचतो भगतजी, म्हणलं हे परमात्मा, तुम्ही माझी खूप मोठी परीक्षा घेतली, ही तुमच्याशिवाय कोणी करू शकत नाही. माझी बॅग मला परमात्मानीच आणून दिली, संत रामपालजी महाराजांनीच त्या ठिकाणी आणून दिली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर ह्या आपल्या अनुभवातून मला एक प्रामुख्याने विचारायचं आहे की जे आपले जे पूर्वीचे जे काही आपले गुरुबंधू होते, जे आज नरेंद्र महाराज यांच्याकडनं आज भक्तिविधी करत आहात, त्याचप्रमाणे जो भक्त समुदाय आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत आणि बरेचसे साधक आहेत जे या ना त्या मार्गामध्ये आज जुडलेले आहेत आणि परमेश्वरासाठी ते भटकत आहेत, तर अशा सर्वांसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी त्या सर्वांना करबजोडून हीच प्रार्थना करीन की तुम्ही आधी आपले शास्त्र बघा आणि आपल्या शास्त्रानुसार जो कोणी संत आपल्याला भक्तिमार्ग सांगत असेल तो त्याच्यातच तुमचं भलाई आहे. कारण शास्त्रविरुद्ध साधना केल्यानंतर श्रीमद भगवद्गीतेच्या सोळाव्या अध्यायाच्या तेवीसमध्ये सांगितलं की हे अर्जुन, ना तर सुख मिळू शकते, ना शांती मिळू शकते, ना गती मिळू शकते. तर मग तशी भक्ती की ज्याची ज्या शास्त्रामध्ये प्रमाणच नाही ती भक्ती करून काय कामाची. हे अर्जुन, याच्यासाठी तू जे शास्त्ररहित कर्म आहे, जे शास्त्रामध्ये सांगितले ते कर्म तू कर, असं भगवद्गीतेमध्ये म्हणतात. म्हणून आजच्या घडीला ह्या विश्वामध्ये संत रामपालजी महाराजांनी जे शास्त्र अनुकूल भक्ती सांगितली, जी सर्व शास्त्राला धरून असल्यामुळं सर्वांनी संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये येऊन त्यांची शरण ग्रहण करावी आणि त्यांनी जे ज्ञानगंगा पुस्तक आहे हे वाचून नामदीक्षा घ्यावी.
सर, जसं तुम्ही आज समाजाला साद घालत आहात, आवाहन करत आहात की संत रामपालजी महाराजांचे जे काही पुस्तकं आहेत, ज्ञानगंगा, जगण्याचा मार्ग, याचं अध्ययन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांचे सत्संग येतात, विविध चॅनलवर त्यांचे सत्संग प्रसारित होत असतात. त्याचप्रमाणे सोशल मीडियाचं जे काही प्लॅटफॉर्म आहे, यूट्यूब आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, जे काही सोशल मीडियाचे आज प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे त्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे भरभरून वाहत आहेत. तर सगळ्यांना ज्यांना कोणी संत रामपालजी महाराजांची माहिती पाहिजे असेल ते त्या ठिकाणी ते ज्ञान घेऊ शकतात. तर आपल्या या गोष्टीवर जर एखाद्याचा विश्वास बसला असेल, त्याचप्रमाणे त्यांनी जर सुद्धा संत रामपालजी महाराजांचा परिचय केला असेल आणि त्यांना आता संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
सरजी, संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेणं हे एकदम सोपं झालेलं आहे. आपल्या मोबाईलवरती, टी व्हीवरती संत रामपालजी महाराजांचे सत्संग असतात, त्याच्या खाली आश्रमचे नंबर दिलेले असतात, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपले जे जवळचं नामदान सेंटर आहे त्या ठिकाणी जाऊन आपण नामदीक्षा घेऊ शकता.
सर, मला प्रामुख्याने एक गोष्ट विचारावीशी वाटते की ज्या कोणी साधकाला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल त्या व्यक्तीला त्या नामदान केंद्रावर जाऊन किती पैसे मोजावे लागतात किंवा किती फीस तिथे द्यावी लागते जेणेकरून त्याला संत रामपालजी महाराजांची नाम उपदेश किंवा गुरुदीक्षा मिळू शकेल?
सरजी, नामदीक्षा घेण्यासाठी एकही रुपया लागत नाही. संत रामपालजी महाराज ही नामदीक्षा मोफत देतात आणि त्याच्यासाठी जे काही लागणारं सामुग्री आहे ही सुद्धा मोफत दिल्या जाते.
धन्यवाद.
सच्चा आहे.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.